जानेवारी 2024 महिन्यापासून जे कुपवाड ड्रेनेज योजनेचं जे काम प्रभाग क्रमांक 1, 2, 8, 19 तसेच सांगली मिरजेतील विस्तारित भागात जे चालू आहे, तर त्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट जयंती सुपर कन्स्ट्रक्शन गुजरात या कंपनीला दिलं होतं, पण त्यांच्यातर्फे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे व त्या कामावरती महापालिकेचे अधिकारी असतील किंवा maharshtra जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांचं कोणतंही अंकुश नाही आहे. काम एकदम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. तसेच जिथे ड्रेनेजसाठी उकरण्यात आलं होतं ते रोड रिस्टोरेशनचं काम देखील निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे. त्या काही जिथं डांबरी पूर्वी रस्ते होते तिथं फक्त मुरुम टाकून लेवल करण्याचं काम करण्यात आलं, पण एका पावसातच सर्व मुरुम निघून गेल्यामुळे रस्त्याची दानादन उडालेली आहे व चिखलमय अशी अवस्था या कुपवाड किंवा आजूबाजूच्या परिसरात झालेली आहे. तर या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट व्हावं, तसेच रोड रिस्टोरेशनचं जे काम पुढे होणार आहे त्याबाबत DPDC असेल किंवा नगरविकास स्थानिक आमदार निधीतून कामं मंजूर झालेली आहेत रस्त्याची, त्यामुळं संभाव्य तिथे भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे, म्हणजे रोड रिस्टोरेशन कामामध्ये, म्हणजे त्यामुळे तो रोखण्यात यावा. तसेच काम निकृष्ट दर्जाचे असून देखील कॉन्ट्रॅक्टरला रनिंग बिल दिले जात आहे, याविरोधी आपण प्रशासनाला म्हणजे आपले सांगली महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांना भेटून निवेदन दिले व त्यांनी देखील आश्वासन दिले की या कामाबद्दल आम्ही जी आपली निवेदन आहे किंवा मागणी आहे त्याप्रमाणे आम्ही पडताळणी करू असं आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.